लाडक्या बहिणींना जानेवारीच्या हप्त्यासाठी वाट बघावी लागणार. हप्ता बस हप्त्याचा बस सरकारकडून अजून कुठलाही निर्णय झालेला नाही. इस्रोची ऐतिहासिक कामगिरी. अंतराळात दोन उपग्रह एकमेकांना जोडले. अमेरिका, रशिया, चीन नंतर कामगिरी करणारा भारत ठरला चौथा देश. इस्रायल आणि हमास युद्धविराम सहमती. पंधरा महिन्यांनंतर गाझामधील संघर्ष थांबणार. अदानींवर रिपोर्ट सादर करणारी हिंडनबर्ग रिसर्च कंपनी बंद. संस्थापक नॅलन अँडरसन यांची मोठी घोषणा. सरपंच हत्येतील फरार आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याची चर्चा. मुक्तिधाम मंदिर परिसरातील फोटो व्हायरल. पुण्याच्या नगर रस्ता परिसरात अवैध बांधकामांवर हातोडा. दोनशेहून अधिक बांधकामं जमीनदोस्त. धुळ्याच्या शिरपूरमध्ये पुन्हा चड्डी बनियान गँगची दहशत. श्री साई समर्थ नगरात घरफोडी. मुंबईत पेट्रोल डिझेलच्या गाड्या बंद होणं शक्य आहे का? हायकोर्टाची राज्य सरकारला विचारणा. पंधरा दिवसात समिती स्थापण्याचे आदेश. धकधक गर्ल माधुरी दीक्षित सत्तावन्नव्या वर्षी पडली फेरारीच्या प्रेमात. सहा कोटींची सुपर कार केली खरेदी. सोलापुरात सिद्धरामेश्वर यात्रेत नेत्रदीपक आतषबाजी. विहंगम दृश्य फक्त Saam TV वर.